वाडा तालुक्यातील तिलशे गावाच्या हद्दीतील तिलसे कोदे दलवीपाडा येथे महावितरणच्या गंभीर निष्काळजीपणामुळे एक हृदयद्रावक घटना घडली असून गणपत लक्ष्मण दळवी वय त्रेचाळीस यांचा विद्युत धक्क्याने जागीच मृत्यू झाला. आज सकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास ते नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी घरातून निघाले असताना रस्त्यावर तुटून पडलेल्या वीजवाहक तारेचा त्यांच्या शरीराला संपर्क आला आणि या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेच्या वेळी परिसरात अंधुक प्रकाश होता. तसेच तुटलेली वीजवाहक तार असल्याबाबत कोणतीही पूर्वसूचना, सूचना फलक अथवा सुरक्षा व्यवस्था महावितरणकडून करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे नागरिकांनी ही घटना पूर्णतः महावितरणच्या निष्काळजीपणामुळेच घडल्याचा आरोप केला आहे. यापूर्वीही या भागात विद्युत तारांबाबत तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी महावितरणच्या भोंगळ व बेजबाबदार कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस व महावितरणचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार या पीडित कुटुंबाला महावितरणकडून केवळ वीस हजार रुपयांची तुटपुंजी मदत देण्यात आल्याचे समजते. मात्र मृत गणपत दळवी हे दिव्यांग असून कुटुंबाचा एकमेव आधार होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे कुटुंबावर मोठे आर्थिक संकट ओढावले असून उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. सदर प्रकार महावितरणच्या स्पष्ट निष्काळजीपणामुळे घडल्याने मृताच्या कुटुंबाला किमान चार लाख रुपयांची तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच कुटुंबातील एका जवळच्या व पूर्णतः अवलंबून असलेल्या व्यक्तीला महावितरणमध्ये नोकरीत सामावून घ्यावे, अशी ठाम व जोरदार मागणी सध्या ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे दळवी कुटुंबावर शोककळा पसरली असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासन व महावितरणने जबाबदारी स्वीकारून पीडित कुटुंबाला न्याय द्यावा, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.